आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ही महायुती होणारच असा विश्वास शिवसेनेचे नेते तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
तुमचं देखील सांगतो, जिल्हा परिषदेला देखील युती होणार आहे आणि पंचायत समितीला देखील दोन्ही जिल्ह्यामध्ये युती होणार आहे. तुम्हाला चिंता करायची काम नाही. आणि युती का केली पाहिजे? आमच्या निवडणुका झाल्या, माझी निवडणूक झाली, भैयांची निवडणूक झाली, शेखर निकमची निवडणूक झाली, योगेश दादाची निवडणूक झाली. तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन महायुती म्हणून आम्हाला निवडून दिलं. आज तुमच्या निवडणुका आहेत, पण तुम्हाला सभागृहामध्ये पाठवत असताना आम्ही आमच्या स्वार्थासाठी तुम्हाला सेपरेट लढवायचं, तुमच्यासोबत राजकारण करायचं आणि तुम्हाला सभागृहामध्ये जाण्यापासून वंचित ठेवायचं, ही राजनीती उदय सामंतची नाही. वेळ पडली तर प्रत्येकासाठी घराघरात फिरेल, पत्रक घेऊन फिरेल, पण ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलंय ते सभागृहामध्ये गेले पाहिजे, ही प्रामाणिकपणाची इच्छा होती. आणि म्हणून मी 6 महिने सांगत होतो की जरा धीराने घ्या, जरा धीराने घ्या. ते देवेंद्र फडणवीस आहेत, ते एकनाथ शिंदे आहेत, ते अजितदादा आहेत, ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतात आणि त्यांनी तो काल योग्य वेळी योग्य निर्णय घेतला. आपल्यामध्ये काय होतं, कदाचित गैरसमज झाला असेल, कदाचित आपण नेत्यांवर विश्वास ठेवतो म्हणून असेल, आपण थोडंफार गैरसमजात वागायला लागतो. जर शिवसेना आमच्या समोर उभी राहिली तर शिवसेनेची लक्तरं, म्हणजे आपली शिवसेना, तर आपल्या शिवसेनेची लक्तरं कशी काढायची हे आपण डोक्यात ठेवतो. आमचे कार्यकर्ते भाजप जर समोर उभे राहिली तर कसं भाजपवर अटॅक करायचं हे डोक्यामध्ये असतं. बाप्पा तुमची राष्ट्रवादी उभी राहिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पराभूत कसं करायचं हे आमच्या डोक्यामध्ये चक्र सुरू होतात. पण कुठंतरी आपण समजून घेतलं पाहिजे या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. हे कार्यकर्ते जर आमच्या बरोबर नसतील तर व्यासपीठाला किंमत शून्य आहे. प्रत्येक व्यासपीठावरच्या नेत्यांना डोळे बंद करून विचार केला पाहिजे की माझ्या समोर खुर्च्या रिकाम्या आहेत तर आमची पात्रता, आमची लायकी इथं बसण्याची नाही. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आमच्या जोरावर आम्ही तुमचं पत्रक वाटणार आहोत, आम्ही तुमच्यासाठी घराघरामध्ये येणार आहोत. निदान
आमच्या निवडणुकीत ज्यांनी आम्हाला निवडून दिले त्या कार्यकर्त्यांना आम्ही दूर ठेवू शकत नाही, असे मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत रत्नागिरी येथे आयोजित महायुतीच्या संकल्प मेळाव्यामध्ये बोलताना व्यक्त केले.
गेला बाजार 126 पंचायत समितीचे सदस्य, 56 जिल्हा परिषदेचे सदस्य आणि सुमारे 200 नगरपालिकेचे नगरसेवक हे महायुतीचे आपण करू शकतो. एवढ्या कार्यकर्त्यांना आपण त्यांच्या त्यांच्या सभागृहामध्ये पाठवू शकतो. पण आपल्यामध्ये जर विभागणी झाली तर जे आपल्या नेत्यांना शिव्या घालतात ते सत्तेवर जाऊन बसतील, त्यांचं भावेल, मग 5 वर्ष तुम्हाला काम देखील करता येणार नाही. उदय सामंत जर वावगं वागला असेल, तर हक्कानं तुम्ही त्याच्याकडे गेलं पाहिजे. तुम्ही त्याला सांगितलं पाहिजे की भाजपचा वाटा देखील विजयामध्ये तुमच्या आहे, राष्ट्रवादीचा वाटा देखील तुमच्या विजयामध्ये आहे. ही सांगण्याची ताकद कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे. परंतु मागणं काहीतरी करण्याची भूमिका ही आपल्या पक्षाला संपवत नाही, तर महायुतीच्या सरकारला देखील धक्का देत असतं. कारण 232 आमदार निवडून आलेलं सरकार हे जर स्थानिक स्वराज्य संस्था आणू शकल्या नाही तर भविष्यामध्ये चित्र असं तयार होईल. काल कदाचित तुम्ही दीव दमणच्या निवडणुका बघितल्यात की नाही मला माहित नाही. आपण जरा सोशल मीडियावर हे देखील बघत जाऊ. एक फक्त दीव दमणमध्ये एनडीएला नगरपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये कमी जागा मिळाल्या, त्याचा गाजावाजा अख्ख्या देशामध्ये काही लोक करतात. दिल्लीमधनं ही यंत्रणा राबवली जाते. तुम्ही मुद्दाम व्हॉट्सअपवर आता काढून बघा, दमणला जेवढ्या पंचायत समितीच्या जागा आल्या, काहीतरी 60 पैकी 16 आल्या, दीवला काहीतरी 47 पैकी काहीतरी 12 आल्या. पण या पंचायत समितीच्या निवडणुकीचं भांडवल ते बिहारच्या निवडणुकीमध्ये केलं जातं. एवढे सेन्सिटिव्ह विषय हे महायुतीच्या बाबतीतले बनलेले आहेत. आज ज्या पद्धतीनं अमित शहा साहेबांबद्दल बोललं जातं, मला माहित आहे तुम्हाला किती लोकांना म्हणजे माहिती आहे की त्याच्यावर पहिला अटॅक जर कोणी केला असेल तो आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, यापुढं अमित शहा साहेबांबद्दलचा वाईट एक शब्द जरी महाराष्ट्रामध्ये निघाला तर अख्खी शिवसेना तुमच्या अंगावर जाईल. ही ताकद प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये पाहिजे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.